जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. सर्वप्रथम आज आपला सण आहे होळीचा. त्या होळीच्या शुभेच्छा आपल्या सर्व दर्शकांना आणि आपल्या विभागातील सर्व सामान्य नागरिकांना. आज आपण पाहतात कामराजनगर रमाबाई आंबेडकर नगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प जो एम एम आर डी आणि एस आर ए संयुक्तपणे राबवत आहे, त्या प्रकल्पामध्ये जवळपास सत्तावीसशेपेक्षा जास्त झोपड्या खाली झालेल्या आहेत आणि पंचवीसशेपेक्षा जास्त झोपड्या तोडून देखील झालेल्या आहेत. येणाऱ्या दि-, या दोन चार दिवसामध्ये होळीसाठी आपले बरेचसे बांधव जवळपास चारशे झोपड्या या होळीसाठी आणि रंगपंचमीसाठी राहिलेल्या आहेत, त्या देखील एक चार पाच दिवसानंतर सर्व तुटल्या जातील आणि तीस तारखेपर्यंत आपल्याला जवळपास अठरा एकरचा भूखंड हा पूर्णपणे बांधकाम करण्यासाठी खाली मिळत आहे. त्यामुळे रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगरमधला हा झोपडपट्टी पुनर्वसनाचा पहिला टप्पा आपण अतिशय कमी वेळेत पूर्ण केलेला आहे आणि जे कधीच झालं नसतं, जे सर्व लोकांना अशक्य वाटत होतं असं काम या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवणाऱ्या कमिटी मेंबरनी आणि आमच्या बरोबर असलेल्या सर्व तरुण मुला मुलांनी, सर्व सुशिक्षित माणसांनी हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जे मेहनत घेतली त्याचं हे फळ आहे. आणि या सर्वांना मी देवाचरणी प्रार्थना करतो की हे कमिटी मेंबर, ही तरुण मुलं टीम परमेश्वर नावाने काम करत आहेत, त्या मुलांनी देखील एस आर मध्ये सर्वांची घरं पात्र करणं, त्या लोकांचे नंबर बरोबर करून देणं, त्या लोकांना येणाऱ्या अडचणी सोडवणं, चेक काढून देणं, चेकमध्ये झालेले नावामध्ये बदल झाले असतील तर ते करेक्ट करून देणं, असे खूप काम करत आहेत. आणि हे काम करत असताना दिवस रात्र काम केल्यानंतर सुद्धा आपण बघाल की रात्री दोन दोन वाजेपर्यंत हे लोक लोकांच्या घराचं सामान वाहून देत आहेत, त्यांना टेम्पो आपण देतोय, त्यांना लेबर आपण देतोय, सर्व प्रकारचं त्यांचं तोडलेलं डिमोलिश केलेलं भंगारचं जे सामान आहे तो प्रत्येक झोपडीधारक स्वतःचं स्वतः घेऊन विकत आहे. अतिशय प्रामाणिकपणे हे काम चालू आहे. येणाऱ्या दोन वर्षाच्या आत क्लस्टर नाईन्टीनमधील क्लस्टर क्रमांक एकोणीसमधील सर्वच्या सर्व झोपडीधारकांना इमारतीमध्ये, चांगल्या इमारतीमध्ये, ज्या ठिकाणी प्रत्येक इमारतीच्या समोर पाच हजार फुटाचं गार्डन असेल अशा इमारतीमध्ये प्रत्येक इमारतीला जवळपास चाळीस फूट, तीस फूट, साठ फूट असे रस्ते आहेत, अशी घरं आणि इमारती दोन वर्षाच्या आत मिळतील अशी मी ग्वाही देतो. आणि आपण सर्वांनी प्रकल्पासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्यांना देखील खूप खूप धन्यवाद देतो.
सर, एन नाईन्टी झाला आहे, परंतु एन एकवीस जो ट्वेंटी वन आहे तो कधी बंद होईल? कारण शाळा आता संपायला मे महिना आता आले आहे, लोकांच्या अनेक समस्या आहेत.
तेव्हा हे एस आर ए प्रकल्प, झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवणं हे खूप जिकरीचं आणि खूप कष्टाचं काम आहे आणि याच्यामध्ये अनेक अडचणी येत असतात. आज आपण चार हजार घरांचा, चार हजार त्रेपन्न घरांचा टप्पा यशस्वीपणे पूर्ण केलेला आहे आणि एन एकवीसमध्ये आठ हजार पाचशे घरं आहेत. या आठ हजार पाचशे घरांना आणि त्याच्यामध्ये सोळाशे चौऱ्याण्णव घर हे रस्त्यामधील आहेत, तर रस्त्यामध्ये देखील जे रोड बाधित होत आहेत त्यांना देखील आपण या एस आर ए प्रकल्पामध्ये समाविष्ट केलेलं आहे. त्यामध्ये ज्या लोकांना एस आर एचा विरोध असेल तर त्यांना M M R D A P A P प्रमाणे माहुल किंवा कांजूरमार्गमध्ये घरं देणार किंवा पनवेलला घरं देणार हे देखील ठरलेलं आहे. रोडमध्ये बाधित लोकांना सगळ्यांना चेक वाटपाचा कार्यक्रम हा एप्रिलच्या चार पाच तारखेपासून सुरू होईल आणि ज्यांना एस आर एमध्ये घर नको असेल रोड बाधितवाल्यांना तर त्यांना पी ए पी प्रमाणे एम एम आर डी एच्या नियमाप्रमाणे त्यांना बाहेर घरं मिळतील आणि ज्यांना रोड बाधित लोकांना एस आर एमध्ये घर पाहिजे त्यांना रमाबाई आणि कामराजनगरमध्येच घरं मिळतील.
अ, भूम भूमिपूजनला मान्यवर उपस्थित राहतील का?
आणि या आपल्या कार्यक्रमासाठी सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्यासह बरेचसे मंत्री आणि स्थानिक आमदार उपस्थित राहणार आहेत.